काल आपण चिप्स तयार करून ठेवलेले तुरटीच्या पाण्यामध्ये टाकलेले. आता आपण एका पाण्यामधनं अजून ह्याला काढूया. हे पहा, आपण असे ह्याला धुतले, परत एका पाण्यातनं काढले आपण. आता पातेल्यात घालूया. आपण चवीनुसार मीठ टाकूया. ह्यातलं मी अर्धं मीठ टाकते. कसं आहे, कोणाला कसं लागतं, खारट लागतं, कोणाला कसं लागतं. पाणी बरेच वेळ झालेला उकळी आलेली पाण्याला टाका. एक उकळी घेतलेली आपण पाण्यामध्ये. एक 5-1 मिनटं ठेवायचे आणि लगेच काढायचे झाऱ्याने. आपले वेफर्स तयार आहेत. आता आपण झाऱ्याने काढून घेऊया. झाऱ्याने काढून वाळायला घालू. हे पहा, हे मी वेफर्स असे घ्यायचे, पाणी नितळायचं, पुरणाच्या चाळणीमध्ये टाकले नितळायला. असं पुरणाच्या चाळणीत टाकलेत नितळायला पाणी. आणि मग हे असे पसरवून घ्यायचे, पुरणाच्या चाळणी ह्याच्यावर टाकायचे आणि असे पसरवून घ्यायचे. हे नितळले, ह्याच्या खाली पाणी, हे असे मारायचे आणि असे पसरून घ्यायचे. आता हे सुट्टे सुट्टे करून हाताने अशा प्रकारे वाळत घालायचे. Hey guys, welcome back to my vlog, Mira Tai vlog. कसे आहात मित्रांनो? आशा करते मजेत असाल. फार गरम होतंय, पंखा चालू करा बंद करा, फॅनची सुद्धा हवा गरमच आहे. हे बघा, हा माझा बेडरूम आहे. हे माझं बेडरूम आहे. हे आपल्याला किचनमध्ये न्यायचं आहे, पण वेळ नाही आहे हे रॅक किचनमध्ये न्यायला, एवढी गरमी होते. हे पहा, या आत्तापर्यंत आम्ही इथेच होतो दोघे पण. काम झालं की हे खालचं अंथरूण ओलं आहे, हा वरचं पण ओलं आहे, पण ह्याची हे ह्याला हे उशल, हे बघा इथे नॅपकिन आहे, हा पण ओलाच करून दिलाय, फक्त उशी लागते. हे सगळं ओलं आहे, ओलं आहे. आणि हे बघा, हे कूलरची हवा, तर पण तो असं करतो फार, म्हणजे त्याला हे लागतं. आज आपले वेफर्स झाले, करून झाले वेफर्स आपले. फार त्रास होतो फार. आज मला एवढं ऊन लागलं ना, विचारूच नका, मला फार ऊन लागलं. मी म्हटलं आज काय माझं खरं नाही आहे.
हे पहा, एवढे वेफर्स केलेत हे. काय अंदाजे 10 किलो बटाटे आणली, 2-3 किलो काढून ठेवली होती. आणि हे आपल्या साबुदाण्याच्या पापड्या, हिरवी मिरची असल्यामुळे कसे वाटतात, तिखट पापड्या आहेत. कोंबड्याला आता इकडे कोंबड्याला खायला टाकलं होतं पपई कापून, 2-3 पपया कापल्या, गडप केला लगेच मी बाहेर येईपर्यंत, कॅमेरा ऑन करेपर्यंत त्यांनी खाऊन टाकले. कधी पाऊस पडेल, 1 महिना राहिले अजून, पूर्ण मे महिना जायचा आहे, काही सांगता येत नाही. थोडाफार सगळीकडे पाऊस पडतो, पण आपल्याकडे काही पाऊस पडलेला नाही आहे, बिलकुलच पाऊस नाही पडला. तरी पण आपलं काय नाही, काय नाही. थांब थांब थांब, इकडे बघू, थांब. माझी टिकली ब्रुनो तुझ्याकडे, माझी टिकली तुझ्या इकडे लागली. थांब थांब, काढावं ही त्याच्या ह्याच्याकडून. चल आपल्या आतमध्ये चल, चल आतमध्ये ये, ये इकडे ये, इकडे ये, चल इकडे ये. आई ग, काय करतं ह्या गरमीचं. आपले वेफर्स तयार झालेले आहेत आणि सकाळपासून वेफर्स केले. आता लग्न आहे आपल्या इकडे 2 तारखेला, लग्नामुळे वेळ द्यायचा आहे. बोलवलं की तिकडे जावं लागेल मदतीला. आणि आपल्याला साबूच्या चकल्या करायच्यात उद्या. उद्या तर ते मी नक्की करणारच आहे उद्या चकल्या. आणि उद्या चकल्या केल्या की मग आपलं थोडंसं काम स्टॉप होणार आहे, कारण की आपल्याला त्या लग्नाच्या घरी जायचं आहे. आणि तिथे गेल्यावर मग बघा, तुम्हाला पण काय ऐकायला येणार नाही आहे. मी कपडे टाकले टीव्हीला, हा कसा बसलाय बघा. हा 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 हवा काय छान लागते. अजिबात बाहेर नसतो, बाहेर नसतो. कुठे गेला तुझा अंथरूण, कुठे गेला अंगावरती तुझा अंथरूण? फार गरम होते आज इकडे, एवढं ऊन आहे ना, भयंकर ऊन आहे. मी चांगलीच शेकून निघाले, फार शेकून निघाले मी. सगळं एकदम मला हे वाटतंय. कितीही लवकर करा, कितीही लवकर करा तुम्ही, 7:30 वाजले, 8 वाजले की भयंकर ऊन. करणार तरी कुठपर्यंत करणार? आता एवढं सगळं अंगण झाडझोट अंगण झाडावंच लागतं. पुन्हा मग थोडंसं सडा रांगोळी, बाहेरचा ओटा धुवायचा, हे करता करता कमीत कमी 7, 7:30, 7 तर वाजतातच. आपले आहे देवाला जाणं येणं, देवपूजा करणं थोडंफार, आणि मग बाकीचं हे करता करता कसेही करा 8 वाजतातच. असं वाटतं अरे बापरे वेळ झाला. मग ते मला बडबड करतात, तू उशीर करते, लवकर कर. म्हटलं ठीक आहे उद्या लवकर करू.
ए ब्रुनो, नको जाऊ बाहेर, इकडे ये. शिराळ पडलं. हे आभाळामुळे जास्त गरम होतं. आकाश स्वच्छ नाहीये ना आकाश, असं पाऊस पाणी येणार असं कुठेतरी दिसतं का हा या गावात पाऊस पडतो, त्या गावात पाऊस पडतो. आपल्याच गावात पाऊस नाहीये, काय करणार. असो, माझ्या मुलाला चिप्स फार आवडतात, मुलीला साबुदाण्याचे वेफर्स आवडतात आणि आमच्या गुड्डीला तिचं काय मला काय म्हणजे एवढं माहीत नाही काय आवडतं, पण ती तिखट खाते ती चांगलं. तर ती पण आहे, तिच्या मला आवडीनिवडी हळूहळू कळतील. गुड्डीला चिप्स आवडतील का चकले आवडतील, काय आवडतील. पापड आहेत केलेले आपले तांदळाचे. आता परत मेमरी करायला जाणार आहे, बहुतेक तिला ती मेमरी आवडेल. आणि मुलांसाठीच तर करायचं आहे आपल्याला, कोणाला करायचं आहे एवढं. लोणचं केले, लोणचं अजून करायचं आहे मला, गोड वगैरे लोणचं. आता हे लोणचं वगैरे गेले तिकडे गेल्यावर मी करणार आहे भिवंडीला. आता हे सगळं माझं आवरलं की एक मला जावंच लागेल तिकडे, जाऊन येणारच आहे तसं. बघू आता कधी जाणं होते, जावं लागेल. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो, आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते, मीराताई मते तुमची रजा घेते. Bye bye. स्वस्त खा, मस्त राहा. तुम्ही स्वस्थ राहावे असे मी निसर्गाचरणी प्रार्थना करते आणि आपली रजा घेते. Bye bye.